ठरलं तर मग या मालिकेच्या पंधरा एप्रिलच्या भागामध्ये मधुभाऊंच्या हातामध्ये ज्या वेळेला तो फोटो लागलाय त्यावेळेला मधुभाऊंनी अर्जुन, सायली यांच्यासमोर वेगळ्या सत्याचा खुलासा केलाय आणि अर्जुनला या केसला कलाटणी देणारा खूप मोठा क्ल्यू हातात लागलाय. हो, मधुभाऊंना एका फोटो सापडण्यामुळे खोटारड्या प्रियाचा सगळा खेळ तर संपलाय, पण त्याच्यात महिपतच्या इथे गेलेली प्रिया दारू पिऊन ज्या वेळेला टल्लू होऊन पडलेली आहे त्यावेळेला प्रियाने या सगळ्यामध्ये दारू पिऊन घरी आलेली आहे आणि दारू पिऊन घरी आलेल्या प्रियाने आता सत्य आपल्या तोंडून काय उघडलंय, प्रिया आपल्या चाळ्यात कशी अडकले, सगळं सगळं इकडे पंधरा एप्रिलच्या भागामध्ये प्रताप ज्या वेळेला सायलीसोबत बोलून खाली आलेला असतो त्यावेळेला आता पूर्णाजी त्याची वाटच पाहत असते. कोर्टामध्ये काय झालं, कसं झालं हे जाणून घेण्यासाठी पूर्णाजी, कल्पना या दोघींनाही चिंता वाटत असते. त्यावेळेला प्रताप खाली येतो आणि पूर्णाजीला म्हणतो, नाही नाही, कसलीही काळजी करू नकोस, म्हणजे आपल्याला जसं वाटतंय तसं काही नाहीये, म्हणजे अर्जुन आणि रविराज यांच्यामध्ये काहीही वाद झालेला नाहीये. अर्जुन डिस्टर्ब आहे कारण त्याला एका केसच्या संदर्भात अपयश आलेलं आहे, पण तुम्हाला जसं वाटतंय ना तसं काही नाहीये. ते अपयश आल्यामुळे त्याला आता थोडंसं वाईट वाटलंय, पण रविराज आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आर्ग्युमेंट अशी काही झालेली नाहीये. तुम्ही दोघेजणी प्लीज चिंता करू नका, असं म्हणत इकडे आता प्रताप दोघांनाही समजावतो आणि त्यावरती पूर्णाजी म्हणते, बरं झालं या दोघांच्या मध्ये काही वाद नाहीत ना, ही गोष्ट चांगली आहे, मला इतकं टेन्शन आलं होतं ना, असं म्हणत पूर्णाजी सुटकेचा निश्वास सोडते. इकडे आता खूप खुश झालेला असतो महिपत आपली मुलगी घरी आल्यामुळे. त्यामुळे तिला जे जे काही आवडतं ते सगळं सगळं तो आपल्या माणसाला आणायला सांगत असतो. या ठिकाणावरून तंदुरी आण, त्या गाडीवरून तिला मंचुरियन आवडतं तिकडे ते आण, आणि इकडून तिला ते छोटे छोटे चीज बॉल असतात ते आवडतात ते आण. साक्षी अजून काही पाहिजे का, असं म्हणत तो साक्षीला विचारत असतो. पण साक्षी अजूनही त्या ट्रॉमामधून बाहेर आलेली नसते. साक्षी या सगळ्यामध्ये आता तोच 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 विचार करत असते आणि तिला अजूनही आपण जेलमध्येच आहोत असं वाटत असतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये ती अधिकच अजून घाबरलेली असते. आणि त्याच वेळेला महिपत आपल्या माणसाला, जा रे जा, जेवढं सांगितलं तेवढं आण, आणि साक्षी तुला अजून काही हवे का बोल ना, म्हणजे लवकरात लवकर तंदुरी चिकन येईल आणि तुझ्या आवडीचे मंचाव पण मागितलेत. यावरती साक्षी सांगते, मला भूक नाहीये, मला भूक नाहीये, ते असले खाई डाळ मला ती पिवळी डाळ साधी मला नको आहे, मला नाही आवडत ती पिवळी डाळ पातळ, असं म्हणत साक्षी तिकडून निघून जाते. महिपतला कळतच नाही की नक्की काय चाललंय, असं काही वागते. मग महिपत तिच्या रूममध्ये तिच्या मागोमाग जातो तिला समजवण्यासाठी.
तोपर्यंत इकडे आता अर्जुन सुद्धा पूर्णपणे त्याचा कॉन्फिडन्स लूज झालेला असतो आणि या सगळ्यामध्ये आता अर्जुन खूप अस्वस्थ असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता त्याच्या टेबलवरती ठेवलेलं त्याची ट्रॉफी मुद्दामच सायलीने त्याचा आत्मविश्वास परत आणण्यासाठी ठेवलेली असते. ही ट्रॉफी हातात घेत असताना तिकडे आता सायली येते आणि सायलीचा ड्रामा सुरू होतो. सायली आता एकाच वेळेला अनेक पात्रांची ॲक्टिंग करायला लागते आणि ती सांगायला लागते, सर सर माझ्या वडिलांची केस तुम्ही घ्या ना, त्यांनी खरंच काही केलेलं नाही आहे, त्यांनी खून केलेलं नाही आहे, ते एक आश्रम चालवतात, मधुकर पाटील त्यांचं नाव. त्यावरती ती तीच दुसरा आवाज काढत म्हणते, नाही मॅडम, आम्ही ह्या असल्या केस घेऊ शकत नाही. ही केस तुम्हाला जर का घेऊ कोणी शकेल आणि जिंकू कोणी शकेल तर ते आहेत अर्जुन सुभेदार. मग आता दुसऱ्या वकिलांकडे गेल्याची ती ॲक्टिंग करते. सर सर प्लीज माझ्या वडिलांची केस तुम्ही घ्या ना, प्लीज सर माझ्या वडिलांची केस घ्या ना. नाही मॅडम, तुम्हाला सांग कळत नाही आहे का, ही केस जर अख्ख्या पनवेलमध्ये कोणी जिंकू शकत असेल तर ते फक्त आणि फक्त अर्जुन सुभेदार आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जा. असं म्हटल्यावरती सायली आता तिसऱ्या वकिलाकडे जाण्याची ॲक्टिंग करते. सर प्लीज, माझे वडील निर्दोष आहेत तो, या सगळ्यातून तुम्ही त्यांना वाचवा ना. मॅडम तुम्हाला कळत नाही आहे का, ही केस तुम्ही जिंकूच शकत नाही आणि जर तुम्हाला ही कोस केस कोणी जिंकवू शकत असेल ना तर ते फक्त आणि फक्त अर्जुन सुभेदार आहेत. कोण अर्जुन सुभेदार, काय अर्जुन सुभेदार, तर तुम्ही हा ॲड्रेस घ्या आणि अर्जुन सुभेदार यांच्याकडे जा. असं म्हणत सायली आता तो सीन रिक्रिएट करत असते ज्या सीनमध्ये तिला आता मधुभाऊंचं जेलमध्ये गेल्यानंतर कसं सोडवायचं हा प्रश्न पडलेला असतो आणि प्रत्येक वकिलाच्या दारोदारी ती भटकत असते, पण कोणीही ही केस हरण्याच्या भीतीने घ्यायला तयार नसतं. प्रत्येकजण तिला अर्जुन सुभेदारचं नाव सांगत असतं. आणि हे सगळं बोलत असताना सायलीने आत्तापर्यंत अर्जुनने जिंकलेले हे सगळे सगळे जे काही मेडल्स असतात, जे काही ट्रॉफी असतात, ते सगळ्या ट्रॉफी आता बाहेर त्या आता बेडवरती काढून ठेवलेल्या असतात. अर्जुन सायलीकडे पाहत असतो आणि सायली हे सगळं आपला आत्मविश्वास परत आणण्यासाठी करत आहेत हे तिला चांगल्याला चांगलंच माहिती असतं आणि त्यालासुद्धा तो प्रसंग आठवतो की सगळ्या वकिलांकडे जाऊन आल्यानंतर सायली आता आपल्याकडे आल्या होत्या आणि घडलेला सगळा प्रसंग आपल्याला सांगितला. आता हे सगळं अर्जुनच्या डोळ्यासमोर येतं. इकडे तोपर्यंत सायली साक्षी आता बेडवरती येऊन बसलेली असते. साक्षी बेडवरती येऊन बसते आणि साक्षीच्या डोक्यामध्ये एकच चालू असतं आणि साक्षी मोठ्या मोठ्याने ओरडत असते, मला त्रास देऊ नका, माझे अण्णा येतील, मला त्रास देऊ नका, माझे अण्णा येतील, माझे अण्णा आले की सगळ्यांना बघून घेतील, ए ए बाजूला हो, अण्णांना बोलवू. त्यावरती महिपत येतो, प्रेमाने तिच्या डोक्यावरती हात फिरवतो, पोरी पोरी तुझा बाप आलाय, काय चाललंय तुझं? यावरती आता साक्षी घाबरते, नाही नाही मला मारू नका, काय साफ करायचंय मी साफ करते, काय करायचं झाडून काढायचंय झाडून काढते, काय कामं करायचे प्लीज प्लीज मला मारू नका, माझे केस सोडू नका. यावरती महिपत म्हणतो, साक्षी साक्षी बाळा तू घरी आहेस, तू घरी आहेस, मी तुझ्या समोर आहे, कोणीही तुझ्या केसाला धक्का नाही लावू शकत. साक्षी त्या ट्रॉमामधून बाहेरच आलेली नसते. इकडे आता सायलीने हा सगळा एक अर्धा सीन रिक्रिएट केल्यावरती पुढचा अर्धा सीन सायली आता रिक्रिएट करत असते आणि ती आता अर्जुन सुभेदारला ज्या वेळेला भेटायला येते त्यावेळेचा सीन रिक्रिएट करते. अगदी आपल्या एका हातामध्ये तिने आता कोट घातलेला असतो आणि एका साईडने ती आता सायलीची ॲक्टिंग आणि एका साईडने अर्जुनची ॲक्टिंग करत असते. आता ती हात जोडून उभी असते, अर्जुन सुभेदार सर मी खूप मोठ्या आशेने तुमच्याकडे आलेली आहे, ही केस तुम्ही घ्याल ना, माझ्या वडिलांना सोडवाल ना, मी तुम्हाला वचन देतो काहीही झालं तरी ही केस आपणच जिंकणार, तुमच्या वडिलांना मी सोडवणार. अर्जुन सुभेदार आत्तापर्यंत कोणतीही केस हरलेली नाहीयेत, ही सुद्धा केस ते जिंकणार. असा तडफदार आवाजात अर्जुनचा जो काही त्यावेळेला आवाज आलेला असतो तो सायली काढते आणि खरंच सर तुमचे खूप खूप उपकार होतील, तुम्ही या सगळ्यामध्ये आता माझी केस जिंकाल ना? यावरती अर्जुन म्हणतो, शंका आहे का? अर्जुन सुभेदार म्हणजे जिंकणं हे समीकरण पक्कं ठरलेलं आहे. असं म्हणत अर्जुनचं सगळं त्यावेळची आता इकडे ॲक्टिंग सायली करत असते. या सगळ्यामुळे अर्जुनचा खरं तर कॉन्फिडन्स बिल्टअपच होत असतो. हे सगळं चालू असताना त्याच वेळेला इकडे आता सांगत असतो महिपत, हे बघ पोरी, तू बिना आईची वाढलीस, तुला आईचं प्रेम देण्यामध्ये जरी मी कमी पडलो असलो ना तरी या बापाची भक्कम मांडी आहे. या बापाच्या मांडीवरती डोकं ठेवून जगातली सगळी दुःख विसरून हा बाप तुला जगातला सगळा आनंद देणार आहे. तू अशी घाबरू नको पोरी, हा बाप तुझ्या पाठीशी प्रत्येक गोष्टीमध्ये उभा आहे. मी कित्येक खून केले, कित्येक लोकांना मारलं, कापलं, झोडलं, पण त्यावेळेला न डगमगणारा हा बाप, ज्या वेळेला डॉक्टर तुला एक सो छोटीशी सुई टोचायचे त्यावेळेला डोळ्यातनं पाणी काढणारा हा बाप, हे दोन्ही वेगळी माणसं आहेत. तुझ्या बाबतीत कोणताही प्रकार चुकीचा घडलेला मी नाही पाहू शकत आणि यापुढे तुला कधीही जेलमध्ये जायला लागणार नाही याची मी गॅरंटी घेतो, मी तुझी गॅरंटी घेतो. असं म्हणत महिपत आपल्या पोरीला आत्मविश्वास देत असतो, तिला आपल्या मांडीवरती झोपवतो, थोपटत असतो. तोपर्यंत इकडे सायलीची ॲक्टिंग चालू असते. सायली आता अर्जुनची ॲक्टिंग करून झाल्यावरती ती सांगते, अर्जुन सर कसं आहे ना, कोर्टामध्ये तिने आत्ता काही आर्ग्युमेंट जिंकली असली तरीसुद्धा तरीसुद्धा ती कधी जिंकेल माहिती आहे? ज्या वेळेला तुमचा आत्मविश्वास तिच्यामुळे ढासळेल ना तेव्हा ती खरी जिंकेल. असं म्हणत ती आता फ्रेम केलेल्या काही गोष्टी काढते. त्याच्यामध्ये सैनिक पत्नीला अर्जुन सुभेदार यांनी न्याय मिळवून दिला. न्यायाची आशा संपलेली असताना एक आशेचा किरण म्हणून अर्जुन सुभेदार आले आणि त्यांनी तो न्याय मिळवून दिला. असं म्हणत ते आता पोस्टर ती वाचायला लागते आणि ती सांगते, खऱ्या अर्थाने तुमची हार कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करून झाल्यावरती नाही, तर दामिनी देशमुख या बाईला तुम्ही ज्या वेळेला तुमच्यापेक्षा मोठी समजताय ना ते तिचं यश असेल. दामिनी देशमुख तुम्हाला हरवू शकेल हे ज्या वेळेला तुम्ही मान्य कराल ना ते तिचं यश असेल. पण तुम्ही स्वतःच्या मनाने आठवा, गेल्या काही वर्षामध्ये तुम्ही ज्या केस लढलात एकही केस तुम्ही हारलेले नाहीयेत, तर दामिनी देशमुखला काहीही हे करण्याची तुम्हाला गरजच नाहीये. असं म्हणत सायलीने अर्जुनचा आत्मविश्वास बिल्टअप व्हावा यासाठी आपल्या परीने सर्व तो प्रयत्न केलेला असतो. इकडे आता साक्षी महिपतच्या मांडीवरती डोकं ठेवते आणि अण्णा सगळ्यांना धडा शिकवा, मला पुन्हा त्या जेलमध्ये जायचं नाहीये. महिपत म्हणतो काळजी करू नकोस, मी आहे ना, मी तुला कोणत्याही जेलमध्ये बिलकुल जाऊ देणार नाहीये. असं म्हणत इकडे आता महिपत आपल्या मुलीच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. इकडे तोपर्यंत सायली सांगत असते, सर या सगळ्यामध्ये ना आज कोर्टामध्ये जे घडलं ना ते महत्वाचं नाहीये, कोर्टाच्या बाहेर नंतर तुम्ही जे खच्चीकरण झालं ना दामिनी देशमुख तिथे जिंकली. कोर्टामध्ये आज दामिनी देशमुख जिंकलेली नाहीये. दामिनी देशमुख आज तुम्हाला इकडे घरी तुमचा आत्मविश्वास ढासळला ना तिथे जिंकली आणि तेच तुम्हाला करू द्यायचं नाहीये. अर्जुन सुभेदार हा तडफदार वकील आहे आणि या सगळ्यामध्ये तडफदार वकिलाला असं हरताना मला पाहायचं नाहीये. असा विचार करत सायली आता आपल्या परीने जितकं समजवण्याचा प्रयत्न करत असते तितकं ती समजवत असते, पण पण त्याच वेळेला आता तिला एका पॉइंटला असं वाटतं की नाही, बायको म्हणून मी यांना समजवण्यामध्ये पूर्णपणे सपशेल हारलेली आहे. मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये मी ह्यांना नाही समजवू शकले. इकडे तोपर्यंत साक्षीला बेडवरती झोपवून महिपत बाहेर आलेला असतो. अजूनही साक्षी या सगळ्यामध्ये रिकवर झालेली नसते. तोपर्यंत तिकडे आता नागराज येतो. नागराज आणि प्रिया हे दोघं जण तिकडे येऊन आनंदी आनंदगडे इकडे तिकडे दाहीकडे, काय दारूच्या बाटल्या उघडल्या नाहीत, काय पार्टी सुरू झाली नाही, महिपत महिपत साक्षीला सोडवलाय, काय दारूची बाटली नाही उघडलीस. प्रिया म्हणते काय तुमचं ते गाणं आनंदी आनंदगडे, कुठे आहे साक्षी, चला पार्टी पार्टी. यावरती महिपतचा उदास चेहरा बघून आता या सगळ्यामध्ये इकडे नागराज म्हणायला लागतो, काय झालंय महिपत शेठ, अहो काय झालंय बोला की, आम्हाला कळतच नाहीये नक्की काय घडलंय ते. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत सांगायला लागतो, साक्षी या सगळ्यामधून बाहेर नाही आलेली आहे आणि असं म्हणत तो घडलेला सगळा प्रकार सांगायला लागतो. इकडे सायलीला असं वाटतं की या सगळ्यामध्ये आता अर्जुन सर आपल्याला कन्व्हिन्स झालेले नाहीयेत आणि त्यामुळे ती आता उदास होते आणि उदास झालेली आता इकडे सायली तिकडून निघून जाणार. तितक्यात अर्जुन म्हणतो, कुठे चाललात? तुमच्या नवऱ्याचा आत्मविश्वास परत आणून तुम्ही चाललात तरी कुठे? यावरती सायली म्हणते, खरंच?
खरंच माझ्या बोलण्यामुळे तुमचा आत्मविश्वास परत आलाय. यावरती अर्जुन म्हणतो शंभर टक्के. यामुळे आता आपल्याला नवीन जोमाने काम सुरू करायचं आहे, त्यामुळे ताबडतोब मधुभाऊंना बोलवा. मधुभाऊंची भेट घेऊन मला आता या केसच्या संदर्भात नवीन नवीन आता एक पैलू उलगडायचा आहे. तुम्ही ताबडतोब मधुभाऊंना बोलवा. मधुभाऊंना बोलवल्यावरती मग आपण या केसला आता पुढे नव्याने जोमाने सुरुवात करूया. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, बघते मी मधुभाऊ झोपलेत की जागे आहेत ते आणि मग त्यांना घेऊन येते. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो लवकरात लवकर जा. सायली ताबडतोब मधुभाऊंना बोलवण्यासाठी त्यांच्या रूममध्ये जाते. तर आउट हाऊसमध्ये मधुभाऊ नसतात, मधुभाऊ अंगणामध्ये असतात. सायली तिकडे येते. इकडे तोपर्यंत आता महिपत सांगत असतो, आपण साक्षीला सोडवलंय तर खरं, पण या सगळ्यामध्ये ना तिची मानसिक अवस्था अजूनही ती त्या जेलमध्ये आहे अशीच आहे. त्या ट्रॉमामधून ती बाहेरच येऊ शकलेली नाहीये. तिला या सगळ्यामध्ये त्रास होतोय, तिला या सगळ्यामध्ये त्याच त्याच आठवणी आठवत आहेत. त्यामुळे कसली पार्टी आणि काय पार्टी? यावरती प्रिया म्हणते असं कसं, पार्टी तो बनती है, मी बाकी काही नाही पण आज मी बुजभर तरी पिणार आहे. आज पार्टी झालीच पाहिजे, कारण आपण अर्जुन सुभेदारला हरवलंय. आहात कुठे तुम्ही अण्णा? अण्णा सर तुम्ही आहात कुठे? आपण या सगळ्यामध्ये पार्टी केलीच पाहिजे. दामिनी देशमुखने ज्या प्रकारे आपल्याला जिंकवलंय ना त्याच प्रकारे या सगळ्यामध्ये पार्टी झालीच पाहिजे. यावरती महिपत आता जोराजोरात गायला लागतो, आनंदी आनंदगडे अर्जुन सुभेदार हरल्याकडे, असं म्हणत तो आता वेड्यासारखं गाणं गायला लागतो. ठीक आहे, पार्टी तर होणारच, चला पार्टी करूया असं म्हणत मग आता तो सांगायला लागतो, आनंदी आनंदगडे आणि देशमुखबाई अमर रहे, देशमुखबाई अमर रहे, जिंदाबाद जिंदाबाद, देशमुखबाई जिंदाबाद, देशमुखबाई जिंदाबाद असं म्हणत आता इकडे महिपत देशमुखबाईचे गोडवे गात असतो. तो देशमुखबाईच्या जवळजवळ आता या सगळ्यामध्ये बहुतेक प्रेमातच पडलेला दिसत असतो. इकडे तोपर्यंत आता सांगत असतो नागराज, आता कसं परत आलास आपल्या मूळ पदावरती, चला आनंदी आनंदगडे इकडे तिकडे दाहीकडे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता सगळे दो म्हणजे तिघही जण पार्टी करण्याच्या मूडमध्ये असतात. आणि प्रिया बुजभर दारू पिता पिता बुजभर म्हणता म्हणता आता किती पेक रिचवते की तिला चालणं पण कठीण होतं. आनंदाच्या भरामध्ये महिपत नागराज म्युझिक लावा, चला नाचा, आणि आनंदाचा विषय आहे, आनंद साजराच करायला पाहिजे, चला ये असं म्हणत सगळेजण आता ते पार्टी एन्जॉय करायला लागतात. अर्जुनची हार तर दामिनीची जीत, ही सगळं सगळं आणि साक्षीचं सुटणं हे सगळं एन्जॉय करत असताना नागराज म्हणतो, हे बघ आपली पोरगी येईल सावरेल, कसं आहे तुला महिपत जेलमध्ये जाण्याची नेहमीच सवय आहे, पण तिला तिला सवयच नाहीये ना. यावरती प्रिया म्हणते, कसं आहे माझं, कसं आहे मी धक्के खात खात इकडून तिकडून आले इथपर्यंत, पण तुमची तुमची साक्षी तर तोंडामध्ये सोन्याचा चमचा घेऊनच जन्माला आलेली आहे ना, आणि त्यामुळे साक्षीला या सगळ्यामध्ये आता या गोष्टी काही माहितीच नाही आहेत. म्हणून म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, साक्षी हळूहळू रिकवर होईल. चला आपण आनंदी आनंदकडे आपण पार्टी करूया दारूकडे, असं म्हणत सगळेजण छानपैकी आता दारू आणतात, दारू प्यायला सुरुवात करतात. इकडे तोपर्यंत आउट हाऊसमध्ये मधुभाऊ नाही आहेत म्हणून आता सायली बाहेर बघायला येते. ज्या वेळेला सायली आता बाहेर बघायला येते त्यावेळेला मधुभाऊ बाहेर असतात. त्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ अहो अर्जुन सरांनी तुम्हाला बोलवलंय. यावरती आता इकडे मधुभाऊ खूप उदास असतात. ते सांगतात, आज खरं तर ह्या जो काही प्रसंग घडला ना तो प्रसंग घडायला नको होता. म्हणजे आज जे काही झालं ना या सगळ्यामध्ये आता या गोष्टी आपण म्हणजे टाळू तर शकत नाही, पण मला या सगळ्यामध्ये खूपच वाईट वाटत आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, खरं सांगायचं तर अर्जुन सर पण खूप उदास होते. मी त्यांना समजावलंय, मी त्यांना या सगळ्यामधून बाहेर काढलंय आणि त्यांना या सगळ्यामधून आता मी सांगितलेलं आहे की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हार मानायची नाही. यावरती मधुभाऊ म्हणतात, कसं आहे ना साऊबाळा, ज्या ज्या कुणाला तू समजवू शकतेस ना ते ते सगळं तू करतेस, म्हणजे मला तुझं खरंच खूप कौतुक वाटतं. तू समजवलंस म्हणजे जावई बापूंना समजलेलं असणार आहे, ही गोष्ट मला माहिती आहे ना, असं म्हणत मधुभाऊ आपल्या साऊबाळाचं कौतुक करत असतात. आणि आता मधु मधुभाऊंना सायली सांगत असते, मधुभाऊ चला आपण आत्ताच्या आत्ता आतमध्ये जाऊया, असं म्हणत दोघं जण अर्जुनशी बोलण्यासाठी आतमध्ये येतात. त्याच वेळेला मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा ज्या ज्या वेळेला मला असं उदास वाटतं ना त्या त्या वेळेला मी इकडे येऊन बसतो, म्हणजे मला ना आश्रमातले दिवस आठवतात. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता आपल्या आश्रमात सुद्धा असंच आंब्याचं झाड होतं ना, मला कळतच नाहीये ते आंब्याचं झाड आपण नसल्यामुळे मुरजलं असेल की या सगळ्यामध्ये आता ते आंब्याचं झाड टवटवीत असेल. अंगणातली तुळस, तिथली फु फळझाडं, फुलझाडं सगळे सगळे मुरजले असतील का? यावरती सायली सांगते, मधुभाऊ तुम्ही बिलकुल काळजी करू नका, असं काहीही होणार नाहीये, सगळ्या गोष्टी नीट होतील आणि मुळातच आता लवकरच आश्रम आपल्या ताब्यात येईल, कारण अर्जुन सरांच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा लागलेला आहे. त्यांना या सगळ्यामध्ये आता समजलेलं आहे की साक्षी आणि प्रिया या दोघी जणी आधीपासूनच मैत्रिणी आहेत आणि त्या दोघी जणी आधीपासून मैत्रिणी आहेत, आधीपासून त्या एकमेकीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपल्या हातात खूप मोठा पुरावा लागलेला आहे. तुम्ही काहीच काळजी करू नका, लवकरात लवकर आश्रमाची ही केस आता आपल्या बाजूनेच लागणार आहे, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे साक्ष ज्याप्रमाणे अर्जुनला मोटिवेट केलेलं असतं सायलीने, त्याचप्रमाणे ती मधुभाऊंना सुद्धा या केसमध्ये आता मोटिवेट करत असते आणि मधुभाऊंना सुद्धा या सगळ्यामध्ये आता छानपैकी समजावते. मग मधुभाऊ, सायली आणि अर्जुन हे तिघंजण केसच्या संदर्भात बोलण्यासाठी तिकडे येतात. तोपर्यंत आता इकडे हे तिघही जण दारू पिऊन टुल्लू झालेले असतात. इतके दारू पितात, बुजभर बुजभर म्हणता प्रिया आता भरपूर पेक दारू पिऊन झालेली असते. आणि त्याच वेळेला महिपत दारू खूप पितो, नागराज पितो. प्रियाला घरपर्यंत सोडण्यासाठी आता कुणीही शुद्धीत नसतं. ते दोघंही जण टुल्लू होतात आणि त्याच वेळेला प्रिया विचार करते, अरे देवा, हे दोघंही जण जर का टुल्लू झाले तर मला घरात कोण सोडणार? नाही नाही, घरी सगळे वाट पाहत असतील आणि आता इथे जर का मी आहे कळलं ना तर माझं काही खरं नाही, मला ताबडतोब इकडून निघायला पाहिजे. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता एकटीच घरी जायला उठते आणि उठून आता कडमड कडमड कर, तिला चालता येत नसतं, बोलता येत नसतं, तरीसुद्धा उठून जायला लागते. इकडे तोपर्यंत अर्जुन आता मधुभाऊंना रूममध्ये बोलवतो आणि तो सांगतो, आजची केस जरी आपण हरलो असलो ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपल्या हातात आता एकच गोष्ट आहे, ते म्हणजे आपल्याला तन्वीच्या रूममध्ये जायला पाहिजे. कारण अश्विन अजूनही आलेला नाहीये, ते दोघं जण उशिरा येतील, त्यामुळे तिच्या रूममध्ये जाऊन आपल्याला काही पुरावा सापडतोय का हे पाहायला पाहिजे. पण यावरती सायली घाबरते, काय बोलताय तुम्ही? त्या दिवशी मी चूक केली असं तुम्ही म्हणताय ना? जर मी चूक केली म्हणताय तर तुम्ही आता परत ती चूक का करताय? रविराज सरांनी आपल्याला नोटीस पाठवली त्याच्यासाठी, अजून मला वाद नाही हं करायचे, नाही नाही मी नाही तिकडे येऊ शकत. अर्जुन सर, ही आयडिया तुम्ही ड्रॉप करून टाका. यावरती अर्जुन म्हणतो, आत्ता जर का आपल्याला जिंकायचं असेल किंवा आपल्याला आपल्या हातात कोणता तरी ठोस पुरावा ठेवायचा असेल तर हे सगळं नक्कीच करायला लागणार आहे. आता माघार घेऊन चालणार नाहीये. मधुभाऊ तुम्हाला काय वाटतं? यावरती मधुभाऊ म्हणतात, जावई बापू मला तुमचं म्हणणं पटतंय, काहीही झालं तरी मी तुमच्या सोबत आहे. जर का प्रियाच्या रूममध्ये असं काही सापडणार असेल ज्याच्यामुळे या केस संदर्भात तुम्हाला मदत होणार असेल तर मी तुमच्या सोबत आहे. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ असं काय करताय? मागच्या वेळेला तिच्या रूममध्ये फक्त मी एक छोटासा व्हिडिओ कॅमेरा ठेवला होता, त्यावरून तिने किती तमाशा केला, सगळ्यांच्या समोर हे केलं, आम्हाला सगळ्यांच्या समोर बोलली, रविराज काकांना जाऊन सांगितलं. आत्ता पुन्हा हे सगळं घडलं तर महाभारत होईल. नाही नाही, मला या सगळ्यामध्ये खूप भीती वाटते, आपण ही आयडिया ड्रॉप करूया. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, जर का आता आपल्या हातात दुसरा कोणता नाहीच आहे चान्स तर तिच्या रूममध्ये जाऊन काय अजून आपल्याला सापडतंय हे आपल्याला शोधायलाच पाहिजे. चला, काहीही झालं तरी सुद्धा तिच्या रूममध्ये जाऊन आपण आता झडती घ्यायची. फायनली तिघांचं ठरतं. मधुभाऊ अर्जुनला सपोर्ट करतात, सायली नको नको म्हणत असताना मधुभाऊंच्या सपोर्टमुळे अर्जुन आता त्या रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती सगळीकडे सगळीकडे पाहायला लागतात. इकडे आता एक मोठी ट्रंक दिसते, तिथे सुद्धा शोधाशोध चालू होते. त्याच वेळेला मग आता अर्जुन इकडे तिकडे पाहतो, काही गोष्टी त्याला दिसतात. त्या गोष्टी पाहत असताना सायली आता मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ मधुभाऊ जरा इकडे या ना. मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा तू इकडे ये. असं म्हणत मधुभाऊ सायलीला तिकडे बोलवतात आणि ती ट्रंक उघडायला सांगतात. इकडे अर्जुनच्या हातामध्ये काही डॉक्युमेंट सापडतात, तिकडे सायलीला सुद्धा काही गोष्टी सापडत असताना मधुभाऊंना मात्र एक छोटी ट्रंक सापडते. ती ट्रंक उघडल्यावरती त्याच्यामधून सायलीचे खूप सारे फोटो निघतात. आता सायलीचे फोटो म्हटल्यावरती मधुभाऊंना जबरदस्त धक्का बसतो. मधुभाऊ विचार करायला लागतात, नाही नाही, हा तर माझ्या साऊचा लहानपणीचा फोटो आहे. मग साऊचा लहानपणीचा फोटो इथे कसा काय आला? आता ॲक्च्युली मधुभाऊंना कळायला पाहिजे असतं की सायलीचा लहानपणीचा फोटो हा ज्या वेळेला इकडे आता सायली त्यांच्याकडे आली होती त्याच्या आधीचा फोटो, छान कपडे घातलेले, अगदी एकदम जेव्हा ती आता किल्लेदारांची मुलगी होती तेव्हाचा फोटो असतो. पण हा प पद्धतीचा फोटो मधुभाऊंकडे असणं शक्यच नसतं. मग हा फोटो कसा काय, हे ॲक्च्युली मधुभाऊंच्या लक्षात यायला हवं असतं. पण त्यावेळेला मधुभाऊ विचार करतात की हा फोटो माझ्या साऊबाळाचा, साऊबाळाचा फोटो हिच्याजवळ काय करतोय? नाही नाही, जर का साऊबाळाचा फोटो हा हिच्याजवळ आहे म्हणजे या सगळ्यामध्ये हिने आता काहीतरी कारस्थान करण्यासाठीच हा फोटो घेतलाय. माझ्या साऊबाळाला त्रास द्यायचा आहे का? नाही. आता मधुभाऊ हे सगळं सत्य अर्जुन आणि सायलीच्या समोर ज्या वेळेला आणणार त्यावेळेला जबरदस्त धमाका.